चला तर मंडळी, आज जेवणात काय आहे? तर आज जेवणात आहे पिठलं, भाकरी, ठेचा आणि छानपैकी कांदा. याला आमच्या जळगावकडे ना झुणका भाकरी देखील म्हणतात. कोणाकोणाला ही झुणका भाकरी आवडते हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ज्याला कोणाला ही आवडते तर त्याला देखील शेअर करा. आणि आता रेसिपी बघूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला फॉलो करायला विसरू नका. बाय.